अनंत चतुर्दशीच्या निमित्तानं सतरा सप्टेंबरला राज्यभरात गणपती बाप्पांचं विसर्जन पार पडलं. मुंबईत बुधवारी दुपारी अकरा बारापर्यंत सार्वजनिक मंडळांच्या बाप्पांचं विसर्जन झालं. पुण्यात दुपारी चार वाजेपर्यंत तब्बल तीस तास विसर्जन सुरू होतं. पण विसर्जनाला गालबोट लागणाऱ्या काही घटनाही घडल्याचं पाहायला मिळालं. बुलढाणा आणि भिवंडीत विसर्जन मिरवणुकीवेळी दगडफेकीच्या घटना घडल्यामुळं इथं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. बुलढाण्यातल्या जळगाव जामोद इथे झालेल्या दगडफेकीमुळं अनेक गणेशोत्सव मंडळांनी मिरवणूक आहे त्याच जागी थांबवली. जोपर्यंत दगडफेक करणाऱ्या दोषींवर कारवाई होत नाही तोपर्यंत मिरवणूक सुरू करणार नसल्याची भूमिका या मंडळांनी घेतली. तर भिवंडीमध्येही दोन गटांमध्ये वाद झाल्यामुळं दगडफेक झाल्याची माहिती मिळते. त्यामुळे या दोन्ही ठिकाणची परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न करण्यात आले. बुलढाणा आणि भिवंडीमध्ये विसर्जन मिरवणुकीच्या वेळी नक्की काय घडलं त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सतरा सप्टेंबरला सकाळपासूनच राज्यभरात ठिकठिकाणी विसर्जन मिरवणुकांना सुरुवात झाली. मिरवणुकांसाठी अनेक ठिकाणचे रस्तेही बंद करण्यात आले होते. ठिकठिकाणी मिरवणुकांना भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पण बुलढाण्यातल्या शेगाव आणि जळगाव जामोद या दोन ठिकाणी विसर्जन मिरवणुकीवेळी एक अनुचित प्रकार घडला. बुलढाण्यातल्या शेगाव शहरात मिरवणुका शिवाजी चौकातून विसर्जनासाठी पुढे जात होत्या. त्यावेळी संध्याकाळी साडेपाच सहाच्या सुमारास मिरवणुकीत दोन गटांमध्ये किरकोळ वाद झाले. या वादामुळं परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. याच दरम्यान जमावातून मिरवणुकीच्या दिशेनं दगडफेक करण्यात आली. या दगडफेकीत मूर्तीचंही नुकसान झाल्याची माहिती काही स्थानिक पत्रकारांनी दिली आहे. त्यामुळं हे वातावरण आणखीनच चिघळलं. पोलिसांनी हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, पण गणेशोत्सव मंडळांचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले. जोपर्यंत दगडफेक करणाऱ्यांवर कारवाई होत नाही तोपर्यंत मिरवणूक पुढे जाणार नाही अशी भूमिका मंडळाच्या कार्यकर्त्यांनी घेतली. या सगळ्या प्रकारामुळं तब्बल दोन ते तीन तास शेगावमधली गणेश मंडळं शिवाजी चौकातच थांबून राहिली होती. काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त इथे तैनात करण्यात आला होता. पोलिसांकडून मंडळाची समजूत काढण्याचे प्रयत्न करण्यात येत होते, पण कार्यकर्ते आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. तेव्हा पोलिसांकडून मंडळाला दोषींवर कारवाई करण्याचं आश्वासन देण्यात आलं आणि त्यानंतर शेगावमधील शिवाजी चौकातून विसर्जन मिरवणुका पुढे सरकल्या. पण यामुळं तब्बल तीन ते साडेतीन तास विसर्जनाचा खोळंबा झाल्याचं पाहायला मिळालं. एकीकडं शेगावमधली ही घटना ताजी असतानाच बुलढाण्यातील जळगाव जामोदमध्ये रात्री अजून एक घटना घडली. जळगाव जामोदमध्ये बाप्पाच्या विसर्जन मिरवणुका चौभारा, वायली वेस, स्टेट बँक चौक इथून विसर्जनासाठी जात होत्या. रात्री साडेआठ नऊ वाजता काही मंडळं वायली वेस परिसरातून जात होती. मिरवणुकीत सगळेजण ढोल ताशाच्या तालावर नाचत होते. पुरुष, महिला, तरुण असा सगळ्यांचाच यामध्ये सहभाग होता. त्याचवेळी अचानक या परिसरातले लाईट गेले. तेव्हा मिरवणुकीतल्या लोकांमध्ये एकच गोंधळ उडाला. हे सगळं होत असतानाच एका इमारतीच्या खिडकीतून काही जणांनी मिरवणुकीच्या दिशेनं दगडं विटा फेकायला सुरुवात केली. त्यामुळं मिरवणुकीतले लोक चांगलेच संतापले. त्यांच्याकडूनही प्रत्युत्तरादाखल या इमारतीच्या दिशेनं दगडफेक करण्यात आल्याचं सांगण्यात आलं. या दगडफेकीचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाला.
यामुळं वायली वेस्ट परिसरात एकच पळापळ आणि धावपळ सुरू झाली. तेव्हा काही जणांचा जमाव समोरासमोर आल्यामुळं हा वाद आणखीनच चिघळण्याची परिस्थिती निर्माण झाली होती. तेव्हा पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी लाठीचार्जही केला, पण जमाव ऐकत नसल्यामुळं पोलिसांनी हवेत प्लास्टिकच्या गोळ्या झाडल्याची माहितीही माध्यमांकडून देण्यात आली आहे. वायली वेस्ट परिसरात झालेल्या दगडफेकीत तीन पोलीस आणि मिरवणुकीतील काही भाविकही जखमी झाले. परिसरातल्या गाड्यांचंही दगडफेकीमुळे नुकसान झालं, तर काही जणांनी गाड्यांची तोडफोड केल्याची माहितीही स्थानिक पत्रकारांकडून देण्यात आली आहे. या सगळ्या प्रकारानंतर जळगाव जामोदमधल्या पंधरा गणेशोत्सव मंडळांनी आक्रमक भूमिका घेतली. जोपर्यंत दगडफेक करणाऱ्यांना अटक करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई होत नाही तोपर्यंत विसर्जन मिरवणूक जागेवरून हलणार नसल्याचं मंडळांनी पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी मंडळाच्या कार्यकर्त्यांची समजूत घालण्याचाही प्रयत्न केला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर जळगाव जामोद विधानसभेचे भाजपा आमदार संजय कुटेही घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी या सगळ्या प्रकाराची पोलीस आणि लोकांकडून माहिती घेतली. त्यावेळी पोलिसांकडून दोन समाजांमध्ये संवाद घडवून आणण्यासाठी शांतता कमिटीच्या बैठकीचं आवाहन करण्यात आलं. तेव्हा आमदार कुटेंनीही आपली भूमिका मांडली. ज्यांनी कारण नसताना दगडफेक केली आणि ज्या पद्धतीनं केली त्यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत शांतता कमिटीच्या बैठकीला कोणताही अर्थ नसल्याचं कुटे यांनी म्हटलं. त्यामुळं जोपर्यंत दोषींना पकडून पोलीस कारवाई करत नाहीत तोपर्यंत एकाही सार्वजनिक मंडळाच्या बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन न करण्याचा पवित्रा जळगाव जामोदमधल्या पंधरा गणेशोत्सव मंडळांनी घेतला. विसर्जनाला तीस तास झाल्यानंतरही हा व्हिडिओ शूट होईपर्यंत जळगाव जामोदमध्ये विसर्जन सुरू झालं नसल्याची माहिती मिळते. त्यामुळं विसर्जन पुन्हा सुरू करण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न करण्यात येत आहेत. आता बुलढाण्यातल्या शेगाव आणि जळगाव जामोदमध्ये ही तणावाची परिस्थिती असताना मंगळवारी रात्री ठाणे जिल्ह्यातल्या विसर्जन मिरवणुकीलाही गालबोट लागल्याचं पाहायला मिळालं. भिवंडीतल्या घुंगटनगर परिसरातली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची मूर्ती रात्री कामवारी नदीकडे विसर्जनासाठी जात होती. रात्री एकच्या सुमारास या मिरवणुकीवरही दगडफेक झाल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात आली. या दगडफेकीत मूर्तीचं नुकसान झाल्याची माहितीही काही माध्यमांनी दिली आहे. त्यामुळं इथल्या मंडळांनीही विसर्जन मिरवणूक जागीच थांबवली. भिवंडीतल्या वंजारवाटी नाका परिसरात ही घटना घडली. मिरवणूक वंजारवाटी नाक्यावरून जात होती. त्याचवेळी दुसऱ्या गटाबरोबर शाब्दिक बाचाबाची आणि वादावादी झाली. दुसऱ्या बाजूच्या काही मुलांनी मिरवणुकीवर दगडफेक केल्याचा आरोप झाला. त्यामुळं मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्तेही चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी गोंधळ घातला. संतप्त जमावानं दुसऱ्या गटाच्या एका युवकाला पकडलं. त्याला भरपूर मारल्याचंही सांगण्यात येतंय. तिथे आलेल्या पोलिसांनी जमावापासून युवकाची सुटका केल्याची माहिती मिळते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार परिसरात काही मुलांची बाचाबाची झाली. त्यामुळे एकच गोंधळ उडाला आणि पळापळीला सुरुवात झाली. मंडळाचे कार्यकर्ते चौकात थांबले होते. त्यानंतर दुसऱ्या बाजूनही जमाव जमायला सुरुवात झाली आणि दोन्ही जमाव एकमेकांच्या समोर आल्यानं वातावरणात तणाव निर्माण झाला. त्यामुळं पोलिसांना जमावाला पांगवण्यासाठी लाठीचार्ज करावा लागला. मध्यरात्री अडीचपर्यंत ही विसर्जन मिरवणूक पुढे गेली नसल्यामुळं रात्रभर भिवंडीत संतापाचं वातावरण होतं.
घटनास्थळी भाजपा आमदार महेश चौगुले यांनीही भेट दिली. तसंच यावेळी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जय श्रीरामच्या घोषणा दिल्याचंही काही माध्यमांकडून सांगण्यात आलंय. बुधवारी ईद निमित्त कोणताही चुकीचा प्रकार घडू नये म्हणून परिसरात पोलिसांकडून चोख बंदोबस्त करण्यात आलाय. दरम्यान आता वातावरण शांत असल्याचं सांगण्यात येत आहे. यामुळेच भिवंडी आणि बुलढाण्यात घडलेल्या या घटनांमुळे विसर्जनाला गालबोट लागल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणामध्ये पोलीस नक्की काय कारवाई करणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.